ज्यांचे नाव घेतल्याशिवाय देशाच्या आणि राज्याच्या राजकारणातील पानही हलत नव्हते ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि कराडच्या राजकारणात ज्यांचे नाव घेतल्याशिवाय कोणताही निर्णय होत नसे ते स्वर्गीय पी डी पाटील. तशीच परिस्थिती आज कराडच्या राजकारणाचा विचार करताना ज्यांचे नाव घेतल्याशिवाय कराडचे राजकारण पूर्ण होत नाही ते म्हणजे उत्कृष्ट संघटक, दूरदृष्टीचे विकासक नेतृत्व, शिवसेनेचे सातारा जिल्हा समन्वयक व यशवंत विकास आघाडीचे नेते राजेंद्र सिंह यादव. गेल्या पाव शतकभर त्यांनी कराडच्या विकासाला स्पष्ट दिशा दिली. समाजकारणात नवा मापदंड निर्माण केला. गरिबांच्या ताटापासून घाटापर्यंत सर्वसामान्य माणसाचा आधार बनून उभे राहिले. रोजगार निर्मितीसाठी आयोजित मेळावे असोत, पाणीपट्टी, घरपट्टी, स्वच्छता, रस्ते, गटार यासारख्या रोजच्या समस्या असोत, आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे असोत, प्रत्येक प्रश्नाला त्यांनी स्वतःची जबाबदारी मानून उपाय शोधले. कोरोना काळात संपूर्ण कराडकरांना धीर देत आधार बनले. घरोघरी मोफत भाजीपाला वाटप असो किंवा अन्य सामाजिक उपक्रम असोत, राजेंद्रसिंह यादव नेहमी सर्वात पुढे असतात. त्यांच्या कार्यामुळे ते आज प्रत्येक कराडकरांचे आपलेसे, लाडके, जीवाभावाचे मेहरबान झालेत. कराड फेज टूसाठी राजेंद्रसिंह यादव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वाखाली कराड शहरासाठी तीनशे पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कराडभरात समाजहिताचे विविध उपक्रम राबवले गेले. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, व्यावसायिक अशा सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना मनःपूर्वक शुभेच्छांचा वर्षाव केला. कराडच्या प्रगतीच्या इतिहासात त्यांचे योगदान आजही तितकेच प्रेरणादायी आहे आणि उद्याही राहील.
आपण समाजामध्ये काम करत असताना अशा प्रकारे लोकांच्याकडून प्रोत्साहन मिळणं एक नवीन ऊर्जा देऊन जाणार असतं. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की माझा काय राजकीय पिंड नव्हता, नांदगाव पण माहीत आहे, माझा काय राजकीय पिंड नव्हता. मी बारावी सायन्स झाल्यानंतर मला एन डी एमध्ये जायचं होतं. माझे काही जुने सहकारी या ठिकाणी सगळे बसले, त्यांना सगळ्यांना माहीत आहे. माझ्या ध्यानामध्ये सुद्धा मी राजकारणात कधी येईल असं सुद्धा मला माहिती नव्हतं. मला एन डी एमध्ये जायचं होतं. अपघातानं वयाच्या बावीसाव्या वर्षी मी राजकारणात आलो.
आणि आज सव्वीस वर्ष झाले मी राजकारणात आहे. राजकारण म्हणून मी कधी या या क्षेत्राकडे पाहिलंच नाही. एक सामाजिक भान आणि एक समाजाचं आपल्याला काहीतरी देणं घेणं लागतं हे कर्तव्यप्रत त्या भावनेतून या ठिकाणी मी काम करत आलो आहे. त्याच पद्धतीनं आपण आपल्या विचारांचं वहन करावं, आपण आपल्या कार्याचं वहन करावं, आपण आपल्या सामाजिक जाणीवेचं भान ठेवून त्या ठिकाणी कर्तव्याचं वहन करावं, अशा आशयानं काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे.